भारत पाकिस्तान तणावादरम्यान मुंबईला कुठलाही धोका तर नाही ना, या संदर्भातली माहिती ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख यांच्याकडून जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
बोलण्यासाठी आपल्यासोबत ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नक्की काय परिस्थिती आहे आणि मुंबईला याचा काही धोका आहे का, या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे Zee 24 तासमध्ये. खरं तर सीमारेषांवरती सध्या तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता एकमेकांवरती हल्ले जे आहेत ते कंटिन्युअसली सुरू असल्याचं आपण बघतोय. काय सांगाल, काय परिस्थिती आहे नक्की?
सीमेवरती किंवा पूर्ण हिंदुस्थानात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण करण्यासाठी पाकिस्तान हे जबाबदार आहे. युद्ध होण्याची शक्यता नाही, परंतु रिटॅलिएटरी स्ट्राईक्स, रिटॅलिएशन किंवा रिटॅलिएटरी स्ट्राईक हिंदुस्थानकडून जरूर केले जातील. आत्तापर्यंत मी जे सांगितलं त्याचं रिटॅलिएशन हिंदुस्थानने सियालकोटमध्ये केलं, हिंदुस्थानने लाहोरमध्ये केलं, यांच्या सगळ्या अँटी एअरक्राफ्ट सिस्टीम नाकाम करण्यासाठी केलं, ताकी आपण अगर ड्रोन हमला करू तो बिलकुल टार्गेटवर, लष्करी टार्गेट्सवर, आर्मी टार्गेट्सवर, मिलिटरी टार्गेट्सवर बिलकुल ॲक्युरेटली जाईल. आणि साथ साथ आपण आपल्या नेव्हीनी काल रात्री नेव्हल गनफायर आणि INS विराटनी कराची हार्बरवर हमला केलेला आहे. त्याच्यामुळे कराची हार्बर पुष्कळ दृष्टिकोनातून आयसोलेट आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात, मिलिटरी टार्गेटवर अटॅक, नेव्हल टार्गेटवर अटॅक, ह्या सगळ्या गोष्टी एस्केलेशन वाढवतात. परंतु याची जिम्मेवारी पाकिस्तानवर आहे. सुरू त्यांनी 8:30 वाजता काल केलेलं आहे, कारण पाकिस्तान जर इंटरनॅशनल IMFचं लोनच नाही आहे. आज त्यांच्याजवळ फक्त $15 बिलियन फॉरेन एक्सचेंज आहे, त्यापैकी 3 बिलियन सौदी आणि 3 बिलियन चायनीज हे काही तुम्ही इस्तेमाल करू शकत नाही. 7-8 बिलियनवर तुम्ही काही युद्ध, पूर्णपणे युद्धजन्य परिस्थिती तुम्ही निर्माण जरी केली तरी युद्ध करायसाठी पाकिस्तानकडे इतकी मोठी मशिनरी नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह सीमा आडे, Zee 24 तास, मुंबई.